वडिलांचे सगळे तंतोतंत गुण मुलांनी घेतले असतील म्हणून राजीनामा आदित्य ठाकरे देईल असं मला वाटत नाही राहुल कनाल ले, जी माहिती आहे राहुल कनाल द्यावी मी त्याला भेटून सांगितलेलं आहे बाबा तू अगर त्या प्रकरणामध्ये तेव्हा होता असं माझा आधी म्हणणं आहे तर तुम्ही माहीत एकतर तिच्या वडिलांनी जिने ज्या वडिलाने आपली एक तरुण मुलगी गमवली तिचं त्या डिसेंबरला लग्न होणार होत आठ जूनला तिची हत्या झाली आणि डिसेंबरला त्याच डिसेंबरला ती रोहन राय बरोबर लग्न करणार होती त्या एका तरुण मुलीला गमवलेल्या एका वडिलांनी अगर आपल्या भावना व्यक्त करत ते अगर आपल्या मुलीसाठी लढत असतील तर हा राजकीय मुद्दा होऊ शकत नाही मग त्यांनी ज्यांचं ज्यांचा आरोचं नाव घेतात पहिलं नितेश राणे बोलत राज होता राजकीय होत राणे साहेब बोलत होता राजकीय होत पत्रकार काही भूमिका घेत होते अर्णब जैशे चला ठीक आहे त्यांना तो वेगळा काहीतरी टी आर पी वाढवत होते आता मुलीचे वडीलच बोलतायत मग हा राजकीय मुद्दा असूच शकत नाही आणि मग त्याच्या अंदर काही पॉलिटिशियन आहेत आदित्य ठाकरे सारखे काही कलाकार आहेत डिनो मोरिया सारखे सुर त्या काय सूरज पंचोली ना सूरज पंचोली सारखे तर मग हे आता वडिलांनी केलं वडिलांनी आपल्या मुलीच्या मर्डर संदर्भात केलेले आरोप आहेत ह्या चौकटीमध्ये तुम्ही त्या विषयीला बघितलं पाहिजे त्याच्यामध्ये कुठलंही राजकारण आता त्याच्यामध्ये नितेश राणे आला नाही कोण आले ना नाही आणि वडील कुठे गेलेले आहेत कोर्टात गेलेले आहेत सरकारकडे आलेले आहेत का मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली आहे नाही ते अधिकृत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या संविधानाच्या अनुसार जे प्रत्येक नागरिकाला जो अधिकार दिलाय त्या अधिकारांनुसार ते दाद मागतायत आता कोर्ट ठरवेल ना आता कोर्टाला ठरवून दे की बाबा त्यांच्या वडिलांचं म्हणणं जे कॉग्निजन्स घ्यायचं की नाही हे दोन तारखेला ठरवे दुसरा तुम्ही काय बोला येतो नैतिकतेच्या विषयावर विषय आलेला आहे नैतिकतेच्या विषयावर आता नैतिकता आणि उद्धव ठाकरेचं कुटुंब याचा जवळपास संबंध नाही नैतिकता खरंच उद्धव ठाकरे मध्ये असती तर जिल्हा विधान परिषदेच्या आमदारकीचा राजीनामा दिला असता जे त्यांनी राजीनामा देत असताना मुख्यमंत्री राजीनामा देत असताना त्यांनी सांगितलं की मी माझ्या मुख्यमंत्र्याचा आणि आमदारकीचा राजीनामा देतोय येऊन बसता तिथे तो म्हणजे सगळे मुलांनी घेतले असतील म्हणून राजीनामा आदित्य ठाकरे देईल असं मला वाटत नाही सर तुम्ही वारंवार आदित्य ठाकरेंचं नाव घेतात मात्र जेव्हा प्रकरण घडलं तेव्हा तुम्ही विरोधात होतात तेव्हा राहुल कनारचं देखील नाव तुम्ही जोडलं प्रकरणामध्ये त्यांनी तुम्हाला नोटीस देखील पाठवली होती माफी मागण्याची आता तुम्ही त्यांचं नाव संपूर्ण घेतोय तुम्ही विचारलं त्याच्या संदर्भात प्रश्न हा राहुल कनाल जी माहिती आहे राहुल कनाल द्यावी मी त्याला भेटून सांगितलेलं आहे बाबा तू अगर त्या प्रकरणामध्ये तेव्हा होता असं माझं आधी म्हणणं आहे तर तुम्ही माहिती दे माझं म्हणणं आहे की अँबुलन्स बिंबुलन्सचे तुझे जे इन्व्हॉल्वमेंट आहे तू तुझी माहिती दे असं सांगितलेलं आता आमच्या आपल्यामध्ये काय चर्चा झाली मला माहीत नव्हतं तुम्हाला येऊन सांगायचं होतं

जे काही ते निलेश ओझा नावाचे वकील काय बोलत आहेत त्यांच्याकडे स्पेसिफिक चॅट आहे चॅटमध्ये रिया चतुर्वेदी आणि आदित्य ठाकरेच्या मध्ये ड्रग्सच्या लेण्या देण्याबद्दल सप्लाय बद्दल झालेले चॅट आहेत ते पुरावे त्यांच्याकडे आहेत आणि ते पुरावे ते कोर्टामध्ये सादर करणार आहेत आता हा त्यांच्याकडे असलेल्या पुरावाच्या अनुसार केलेला त्यांनी त्यांनी स्टेटमेंट आहे तर आता उद्या जेव्हा कोर्टामध्ये ते चॅट दाखवतील तेव्हा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल आणि उद्धव ठाकरेंचा विषय त्या दिवशी त्यावेळी मुख्यमंत्री कोण होता उद्धवजी ठाकरे होते मंत्री कोण होते त्यांच्या कॅबिनेटमध्ये मंत्री आदित्य ठाकरे होते समजून घ्या टेक्निकली हा विषय तुम्ही समजला म्हणून मुख्यमंत्री जबाबदार धरणार की नाही कारण का बहात्तर दिवसापर्यंत सीबीआयला यायला दिलं नाही सीसीटीव्हीचा चा गायब करण्यात आलं सगळ्या विटनेस वर प्रेशर टाकण्यात आलं या सगळ्याच्या नैतिक आता सचिन वाजेनी किंवा परमवीर संबंधित जे पत्र लिहिलं तेव्हा त्यांनी काय लिहिलेलं पत्रामध्ये मी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे अवगत केलं होतं सांगितलं होतं म्हणजे त्याच्यामुळेच उद्धव ठाकरे ते जबाबदार धरतायोस्टल तुळजापूर प्रकरणामध्ये उभा कनेक्शन समोर आलेलं आहे तुळजापूर ड्रग्स प्रकरणामध्ये उद्धव ठाकरे गटाचं तु� एक कनेक्शन समोर आलेलं आहे खास त्यामध्ये जे आरोपी आहेत राहुल परमेश्वर आणि सुमित शिंदे यांचे फोटो ओमराजे निंबाळकर यांच्या सोबत जे व्हायरल झालेले ड्रग कनेक्शन आणि उबाटा ड्रग आणि उबाटा मध्ये कनेक्शन येत असेल तर तुम्हाला आश्चर्य का वाटतंय मला आताच कळत नाही जसा नेता तसे कार्यकर्ता जसा पक्षप्रमुख तसा त्यांचा खासदार आता आदित्य ठाकरेच अगर नाव येत असेल तर तो तो पक्ष आदेशच झाला ना सगळ्या ड्रग्ज विका कारण का मालकाचा मुलगा ड्रगच विकतो आश्चर्य काय वाटतं तुम्हाला महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी मदत राहत आहे सुडे सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल ऐकन प्रेस करा